Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
मोजे येळी येथील स्मशानभूमी समस्या सोडवणूक करणेबाबत व स्मशानभूमी सार्वजनिक घोषणे करणेबाबत उमरगा तालुक्यातील येळी येथील ग्रामस्थांनी एकत्र येत निवेदन देत गावातील स्मशानभूमी समस्या सोडविण्याची मागणीचे निवेदन तहसीलदारांना देण्यात आले आहे. तहसीलदार गोविंद येरमे यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की, मौजे येळी येथील सर्वे नंबर 111मध्ये 10 गुंठे जमीन हरिजन स्मशानभूमीसाठी राखीव आहे. सादर ठिकाणी जनसुविधा योजनेअंतर्गत दहनशेड उभारण्यात आलेले आहे. गावामध्ये सार्वजनिक स्मशानभूमीसाठी जागा नसल्यामुळे ग्रामस्थांची गैरसोय होत आहे. सर्वे नंबर 111मधील स्मशानभूमी ही सार्वजनिक स्मशानभूमी असे घोषित करावे. तसेच सर्वे नंबर 108मध्ये धनगर समाज स्मशानभूमीसाठी 0.4 आर क्षेत्र असून सदर स्मशानास भूमीस जाण्यासाठी रस्ता नाही, तर धनगर समाज स्मशानभूमीसाठी रस्ता उपलब्ध करून द्यावा. तसेच लिंगायत स्मशानभूमी जागा मोजणीसाठी 2 महिन्यापूर्वी अति तातडीची मोजणी करण्यासाठी पैसे भरले, परंतु त्यांची अद्याप मोजणी झाली नाही. तरी तात्काळ लिंगायत स्मशानभूमी जागेची मोजणी करावी. वरीलप्रमाणे गावातील स्मशानभूमीची समस्या त्वरित सोडवण्यात यावी, अशी मागणी यावेळी गावातील ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे प्रशासनाकडे केली आहे. यावेळी ग्रामपंचायत कार्यालयाचे सरपंच, उपसरपंच, तंटामुक्त अध्यक्ष व सर्व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
घरं उचलून दुसरीकडे नेऊन त्यांचा अंत्यविधी केला. तिथे ते लोक काय आम्हाला समाजाचे लोक तिथं ते करू दिले.
त्यातले दोन अजून कधी झाले? मग मी त्यांना कुठे घेऊन जाऊ? इथं तहसील समोर आणू, काय करू सांगा तुम्ही? मला याची वाट काढून द्या.
सर बघा, अनुसूचित जातीमध्ये 59 जाती येतात सर. ते 59 जातीमध्ये एक चर्मकार समाज हा सुद्धा येतो आणि बौद्ध समाज आणि मातंग समाज आमच्या गावामध्ये तीन.
आम्ही समस्त येळी ग्रामस्थ आज तहसील कार्यामध्ये येण्याचं कारण एकच, परवा दिवशी आमच्या गावामध्ये चांभार समाजाची एक मैत झाली होती. ती मैत झाल्यानंतर आमच्या गावामध्ये अनुसूचित जाती जमातीसाठी एक स्मशानभूमी आहे. तिथं आम्ही स्मशानभूमी ते मैत करण्यासाठी आम्ही गेला असता काही SC लोकांनी मुद्दाम जाणीवपूर्वक समाजात तेढ निर्माण करून ती मैत आम्हाला करू दिली नाहीत, लाकडं टाकली. तर आमच्या सर्व लोकांवरती म्हणजे गुन्हे दाखल करू, हे करू, दमदाटी करे. तरी बी आम्ही शांत राहिलो. आमच्या गावामध्ये यात्रा असल्यामुळे शांत राहिलो. फक्त आम्हाला प्रशासनाला एकच म्हणायचे आहे की अनुसूचित जाती जमातीमध्ये किती समाज आहेत आणि त्याच्यामध्ये चांभार समाज येतो का नाही? चांभार समाज येत असेल तर चांभार समाज अन्याय का?
ज्या लोकांना घरदार, ज्या लोकांना शेती वगैरे नाही, ते लोक अक्षरशः मैत कुठे करायचं? अक्षरशः आम्हाला जागा नसल्यामुळं आम्ही रोडच्या साईडला मी मैत केले. त्यानंतर एक महिन्याखाली लमाण समाजाच्या पण तेच घटना झाली होती. त्यांना शेत नाही, त्यांना जागा त्यांना बी अवेलेबल नसल्यामुळं आम्ही त्यांना विचारलो SC समाज लोकांना, त्यांना आम्हाला जागा न दिल्यामुळं त्यांना तर अक्षरशः 2 किलोमीटर लांब, गावाच्या बाहेर 2 किलोमीटर लांब त्यांची अंत्यविधी केलं करण्यात आली. असं प्रत्येक वेळेस प्रॉब्लेम येते. आता किती वेळेस आम्ही फेस करायचं? फक्त आम्हाला शासनाला नंबर एकच विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर आमच्या गावकऱ्यांचा प्रश्न मार्गी लावावा आणि जे जागा आहे आमच्या गावामध्ये स्मशानभूमी आहे, त्याला 18 गुंठे जागा आहे आणि त्याला तात्काळमध्ये त्याला सार्वजनिक स्मशानभूमी म्हणून ते घोषित करावे. एवढे जर केलं तर आमच्या गावाचा पूर्णपणे प्रश्न मिटेल. आणि धनगर समाजासाठी एक स्मशानभूमी आहे, ते अवेलेबल नाही, रस्ता अवेलेबल करून द्यावं एवढी विनंती आहे. आणि अन्यथा एवढं जर नाही केलं तर याच्या 21 तारखेला आम्ही 21 एप्रिल 2025 रोजी आम्ही समस्त येळी ग्रामस्थ येळी येथे मेन हायवेवरती आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. तरी प्रशासनाला नम्र विनंती की आपण तात्काळ होता होईल तेवढं लवकरात लवकर येळी येथील जे स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीला सार्वजनिक स्मशानभूमी अशी घोषित करावी. आणि लिंगायत समाजाला स्मशानभूमी आहे त्याची मोजणी केली होती आम्ही, पण ती मोजणी करा आणखी कोणी प्रशासन आले नाहीत. तरी प्रशासनाला नम्र विनंती की आपण लवकरात लवकर आपले शासकीय कर्मचारी पाठवून ती स्मशानभूमीची मोजणी करून ते आम्हाला ताब्यात द्यावे एवढी नम्र विनंती.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.